उत्तेजक द्रव्य, इंजेक्शन, दारू पाजून दोन वर्गमैत्रिणीवर अत्याचार, दोन नराधमांकडून पाशवी कृत्य, मुख्य सूत्रधार फरार. नशेच्या अंमलाखाली अल्पवयीन मुलींवर अत्याचार. शिरुर मतदारसंघातील ईव्हीएम स्ट्रॉंग रूममध्ये सीसीटीव्हीच्याच नियंत्रणात, सीसीटीव्ही बंदच्या बातम्या निराधार, स्ट्रॉंग रूम सुरक्षित, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांचं स्पष्टीकरण. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, आमदार दिलीप मोहिते यांचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देण्याची केली मागणी. नमस्कार, आपण पाहतात KHED Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बारामती लोकसभा मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेले ईव्हीएमवर चोवीस तास नजर ठेवून असलेले सीसीटीव्ही बंद पडल्याच्या बातमी आल्यानंतर आता शिरुर लोकसभा मतदारसंघातही ईव्हीएम मशीन बंद पडल्याची बातमी पुढे आली. बारामतीनंतर आता शिरूरमधील सीसीटीव्ही बंद असल्याच्या बातमीने खळबळ उडून दिली आहे. Pune जिल्ह्यातील बारामती, Pune, शिरुर आणि Maval यासाठी स्ट्रॉंग रूम तयार करून ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले आहेत. स्ट्रॉंग रूम सील करण्यापूर्वी सीसीटीव्ही सुरू केले जातात. स्ट्रॉंग रूमची त्रिस्तरीय सुरक्षा कशी असते? खरंच सीसीटीव्ही बंद होते का? काय आहे प्रकरण? एकंदरीत मतदानानंतर ईव्हीएम कशा पद्धतीने प्रशासकीय नियंत्रणात आणि सुरक्षा व्यवस्थेच्या नजरेत असतात याबाबत सांगतायत जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे.
स्ट्रॉंग रूम जे आहेत लोकसभा निवडणुकीसाठी आपण Pune, शिरुर, Maval आणि बारामती याच्यासाठी आपण स्ट्रॉंग रूम केलेले आहेत, ज्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये वापरलेले ज्या ई व्ही एम्स आहेत त्या स्टोअर केलेल्या आहेत. त्या प्रत्येक स्ट्रॉंग रूमच्या व्यवस्थेबाबत मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. स्ट्रॉंग रूमला ज्या वेळेला ई व्ही एम आल्या जा आणल्या जातात त्यावेळेला त्या उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष आणल्या जातात आणि त्यानंतर या स्ट्रॉंग रूममध्ये त्या सील केल्या जातात. त्याही वेळेला उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असतात आणि या प्रत्येक सीलिंग प्रोसेसचं व्हिडिओ चित्रीकरण केलं असतं. स्ट्रॉंग रूम सील करण्यापूर्वीच त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले असतात आणि त्याला त्याची पाहण्याची व्यवस्था ही एका वेगळ्या रूममध्ये केली असते, ज्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी त्याचं व्हिडिओ शूटिंग बाहेर बघू शकतात मॉनिटरवर. मूलतः ज्या वेळेला स्ट्रॉंग रूममध्ये ज्या ई व्ही एम ज्या साठवल्या जातात त्याच्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने फार स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि अत्यंत त्रिस्तरीय अशी प्रकारची सिक्युरिटी व्यवस्था असते. पहिला स्तर जो असतो म्हणजे ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले असतात मग ई व्ही एम, त्याच्या आतल्या भागामध्ये C A P F central arm reserve police फोर्सेसचे कर्मचारी दिवस रात्र त्या ठिकाणी तैनात असतात. त्याच्या बाहेरची जी दुसरी लेअर असते ती एस आर पी एफ असते, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, त्याचे कर्मचारी तैनात असतात शस्त्रधारी. आणि त्याच्या बाहेरच्या तिसऱ्या लेअरमध्ये आपले जे काही स्टेटचे पोलीस असतात, राज्य पोलीस दल त्या ठिकाणी तैनात असतात. या ठिकाणी वॉच टॉवर्स असतात आणि इतरही सुरक्षा व्यवस्था करून ही पूर्ण व्यवस्था केलेली असते. आणि नंतर मग याच्या सर्व गोष्टींचं चित्रीकरण जे होतं ते पाहण्यासाठी बाहेर आपण उमेदवारांच्या प्रतिनिधींना व्यवस्था केलेली असते.
शिरूरच्या बाबतीमध्ये जे रांजणगावला आपलं E V M strong room आहे त्या ठिकाणी या सर्व बाबतीची पूर्तता केली गेली होती. स्ट्रॉंग रूम वापरात येण्यापूर्वी दोन दिवस अगोदरच या सर्व व्यवस्था केलेल्या असतात. मला वाटतं की स्ट्रॉंग रूम आणि आणि आम्ही मी माहिती घेतली की उमेदवारांच्या प्रतिनिधींना आणि उमेदवारांना आपण ई व्ही एम ज्यावेळेला आपण स्ट्रॉंग रूममध्ये ठेवतो त्याच्या अगोदरच आपण सूचना दिली असते की आपल्याला जर याचं जर चित्रीकरण पाहायचं असेल तर त्या तो जो जो का आमचा C C T V viewing cell आहे त्या ठिकाणी आपले दोन प्रतिनिधी म्हणजे एका वेळेला एक प्रतिनिधी उपस्थित राहू शकतो, त्यांची नेमणूक करावी, त्यांचं ओळखपत्र आमच्याकडनं घेऊन जावं आणि त्या प्रकार त्या प्र-, पद्धतीनं ते नेमणूक केलेले, अ, तुमचे जे प्रतिनिधी असतील ते पाहत राहतील. शिरूरच्या बाबतीमध्ये, अ, मला वाटतं पहिले अनेक दिवस तर त्यांचे कोणी प्रतिनिधी नेमण्यात आलेले नव्हते, आता काही प्रतिनिधी त्या ठिकाणी नेमलेले आहेत. जी बातमी आज टी व्हीवर प्रदर्श-, प्रकर-, प्रदर्शित झाली मी आपल्याला सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये काही कसल्याही प्रकारचं तथ्य नाही आणि अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या काही लोक जर देत असतील तर ती जनतेची आणि एकूणच निवडणूक प्रक्रियेवर संशय निर्माण करणारी ठरेल. तर या बाबतीमध्ये कृपया आपण, अ, याची सर्व माहिती घेऊनच आणि जर काय असेल त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला तांत्रिक बिघाड होऊ शकतो, पावसामुळं वाऱ्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये कदाचित होऊ शकतं, पण त्याचा डेटा पूर्ण अवेलेबल असतो आणि त्याची पूर्ण माहिती याच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी यंत्रणा, अ, तयार केलेली आहे त्या ठिकाणी. त्यामुळं अशा प्रकारच्या, अ, बातम्या देताना याची खातरजमाच केली, केलं जाणं गरजेचं वाटतं. धन्यवाद.
khed तालुक्यात चौदा मे रोजी झालेल्या अवकाळी पावसाने शेतीचे मोठे नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे पॉलीहाऊस फळबागांची हानी झाली. नुकसान झालेल्या शेतीचे आणि पॉलीहाऊस शेतीबरोबरच पडझड झालेल्या घरांचे तातडीने पंचनामे करावे अशी मागणी आमदार दिलीप मोहिते यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. पंचनामे करून शेती, घर आणि पॉलीहाऊस मालकांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार मोहिते यांनी निवेदनाद्वारे केली आहे. बातमी आहे दोन निर्भयावर झालेल्या पाशवी अत्याचाराची. अल्पवयीन दोन मैत्रिणींना उत्तेजक द्रव्य इंजेक्शनद्वारे देऊन मुलींना khed तालुक्यातील Pune नाशिक महामार्गालगत असलेल्या एका लॉजवर नेऊन अत्याचार केले. या प्रकरणी khed पोलिसांनी तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. श्रीराम संतोष होले वय बत्तीस राहणार होलेवाडी आणि अजय भिकन गौड वय एकोणतीस राहणार सातकरसळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तिसरा आरोपी फरार असून त्याच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आले आहेत. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक माधवी देशमुख तपास करीत आहेत.
khed पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक पंधरा पाचला एक फिर्याद आली की सत्तावीस चार व अठ्ठावीस चारच्या रात्री दोन मुलांनी त्या दोन निर्भया मुलींना, सतरा वर्ष वयाच्या मुलींना मोटरसायकलवर घेऊन गेले शिरुर या ठिकाणी आणि तिथून इंजेक्शन घेऊन काही ते पाबळपर्यंत आले. पाबळ आल्यानंतर एका मुलीला त्यातल्या खुल एका मुलांनी इंजेक्शन दिलं आणि ते एका लॉजवर रात्री गेले. त्या ठिकाणी मुक्काम केला. ज्या मुलीने इंजेक्शन घेतलं नव्हतं तिच्याबरोबरही दुसऱ्या तिच्या दुसरा जो मुलगा होता त्याने शरीर संबंध केले आणि ज्याने इंजेक्शन दिलं होतं ते पण इंजेक्शन दिल्यामुळं रात्री बारा साडेबारा एकच्या नंतर त्या मुलीला काही समजत नव्हतं, ती झोपून राहिली. पण तिच्यासोबतही शरीर संबंध केल्याचं तिला सकाळीच उठल्यानंतर जाणवायला लागलं. तर त्याप्रमाणे khed पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस, तीनशे शहात्तर पोस्को तीनशे अठ्ठावीस या कलमान्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. या गुन्हा दाखल झाल्याबरोबर तात्काळ याचं गांभीर्य ओळखून पोलीस स्टेशनचे दोन तपास पथक निर्माण केले माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब यांच्या आदेशान्वये, आणि त्याचा गुन्ह्याचा तपास ह्या माधवी देशमुख साहेब देशमुख मॅडम ह्या करत आहेत. तर यामध्ये दोन आरोपी अटक झालेले आहेत. चार दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध घ्यायचं काम चालू आहे.
या प्रकरणी तुम्ही काय आवाहन करू शकता पालकांना?
पालकांना एवढंच आव्हान करतो की आपण रात्रंदिवस कष्ट करायचं आणि पैशाच्या मागं लागायचं, पण आपल्या घराकडे किंवा मुलाबाळांकडे कोणीही पालक आजकाल लक्ष देण्यात झाले. तर पालकांना नम्र विनंती आहे पोलीस दलामार्फत की आपण तर पैसा कमवा, पण त्यातल्या त्यात जास्त लक्ष आपलं आपला मुलाकड मुलीकड दिलं गेलं पाहिजे, कारण ते काय करतात, कुणाच्या संगतीमध्ये वावरतात आणि काय नाहीत करत याचं बारकाईनं पालकांचं काळाची गरज आहे भविष्यामध्ये की आपल्या मुलांकडं पैशापेक्षा जास्त मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
दोन आरोपींवरती बलात्कार झाला आहे, मात्र ज्या ठिकाणी बलात्कार झाला लॉजवरती, त्या लॉजवरती काही कारवाई केली आहे का?
तर
आणि अशा अनेक लॉज आहेत ज्या ठिकाणी अशा अवैध
अशा आणखी लॉजचं त्यांनी निश्चित लॉजवरच गेले होते का रूमवर गेले होते, ती रात्रीची वेळ असल्यामुळे मुलींना सांगता आलेलं नाही अद्यापर्यंत, त्याबद्दल तपास करू.
सध्या तर मुलींची प प्रकृती कशी आहे आणि पुढील काय उपचार सुरू आहेत?
मुलींचं सध्या वायसीएम रुग्णालय या ठिकाणी मेडिकल चालू आहे, मेडिकल तपासणी चालू आहे.
आरोपींचं अटक अटकचं सांगा.
आरोपी अटक झालेले आहेत दोन, एक फरार आहे.
आणि अं, ते ड्रग्ज आहे की अं, कुठलं मेडिकलचं आहे ते सांगा.
आता ते ड्रग्स हस्तगत झाल्यानंतर आरोपी कोण आहे आणि कुठले इंजेक्शन पुरवत होता तो आरोपी अटक झाल्यानंतर आणि हस्तगत झाल्यानंतर ते इंजेक्शन त्यानंतरच आपल्याला समजेल की ते ड्रग आहे का कुठले इंजेक्शन आहे, तोपर्यंत आपल्याला नाही समजणार.
मुलींना ही सगळी जबरदस्ती होती, दारू पाजणे, बाकीच्या गोष्टी, ह्याच्याबद्दल.
हो, यामध्ये दारूही पाजली गेलेली आहे मुलींना आणि इंजेक्शनही दिले गेलेले आहे.
त्यामुळे एवढं सतरा वर्षाच्या लहान मुली, अल्पवयीन मुली जर अशा अत्याचार होत असतील तर पुढील काळामध्ये राजगुरू शहरामध्ये गुन्ह्यांची संख्या वाढते का? गुन्हेगार वाढत आहेत का?
गुन्हेगार वाढत नाहीत, लोकसंख्या वाढत आहे. आईवडिलांचं दुर्लक्ष होत आहे आपल्या मुलांकडे. जर आईवडिलांनी दुर्लक्ष दिलं आणि शेजाऱ्याकडे, आपल्याच मुलाबरोबर शेजाऱ्याच्या मुलाकडे आईवडिलांनी, प्रत्येक नागरिकांना लक्ष देणं गरजेचं आहे. कारण अशा घटना प्र पूर्ण भारतभर सगळीकडेच होत आहेत. त्यामुळं कर्तव्य म्हणून किंवा जबाबदारी म्हणून पा पालकांनी आपल्या मुलाकडं, घरच्या आणि शेजारच्या लक्ष देणे काळाची गरज आहे. तरच असे प्रकार थांबतील, अन्यथा दिवसेंदिवस वाढ होईल.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.